मिळतोय.
आम्ही प्रचार करत असताना आम्हाला खूप छान असं नाही का रिस्पॉन्स मिळालेला आहे महिलांचा. प्रत्येक घरात जाऊन जाऊ प्रत्येक घरात जाऊन आम्ही प्रत्येकांची गाठी भेटी घेऊन त्यांनी नाही का योग्य असा म्हणजे चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे. विकासासाठी नाही का त्यांना पाण्याची सोय नसेल त्यांच्या पाण्याची सोयीची आम्ही मदत नाही का पाण्याची सोय त्यांना नक्कीच करू आम्ही. वा प्रवाहामध्ये फिरत असताना विकीदादांनी, बबनदादांनी ह्यांनी रस्ते तर एकदम सुंदर केलेलेच आहेत, परंतु आम्ही त्याच्यात नाही का परत असं बदल हं अजून सुधार सुधारणा करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
अजून सुधारणा प्रचंड बहुमत.
मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करत आहे, दोन तारखेला दोन डिसेंबरला मतदान आहे, त्यांनी सर्वांनी आम्हाला नाही का चांगल्या मत मतांनी आम्हाला विजयी करावं आणि आपला भारतीय जनता पार्टीला विजयी करावं. ही.
नमस्कार, मी सुनीता अनिल घोडके, डॉक्टरांच्या मिसेस, वार्ड क्रमांकमधनं सहामधनं बोलत आहे. अ मी मागचे पाच दोन हजार चौदा साली नगरसेविका होती, तेव्हा मला थोडासा अनुभव आहे. मला दादांनी आणि विकी दादांनी जी संधी दिली त्याचे आम्ही खूप सोनं करू, त्या महिलांच्या समस्या त्या पूर्ण करू. मी डबल वेगाने काम करेल. ही काम करण्याची मला जी संधी दिली, येत्या दोन तारखेला म सगळ्या महिलांनी बंधूंनी मला विज कमळावर बटन दाबून विजयी करा. तसेच नगराध्यक्षांना पण नीता आणि खेतमाळीस ह्यांना विजय करा. सोनाली गोरे आणि ह्यांना आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा.
गेले आठ दिवस प्रचार चालू आहे आणि प्रत्येक वेळेस ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय तर तिथे गेल्यावर मतदारांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघूनच कळतोय की त्यांनी मोदीजींना स्वीकारले, देवेंद्रजींना स्वीकारले, विक्रमदादांना स्वीकारले, भारतीय जनता पार्टीलाही स्वीकारले. त्यामुळे आता नगराध्यक्ष पण भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे आणि सगळे नगरसेवक आमचे हे भारतीय जनता पार्टीचेच निवडून येणार आहेत. तेवीस झिरो शंभर टक्के या श्रीगोंदा शहरामध्ये होणार आहे, त्यात कसलाच वाद नाही. आणि आमचा प्रचार चालू आहे, समोरच्यांचा प्रचार चालू आहे, कोणाचं नाव घेणार नाही मी, पण दुपारी एक अनुभव आला. एका वडापावच्या हॉटेलमध्ये मी आणि काही मित्रांसोबत बसलो होतो, तर समोरच्या प्रचारातील काही लोकं तिथं आले आणि ते जण बसली होती आणि त्यांची भाषा ऐकूनच एक गोष्ट कळली, म्हणजे कोणाची खानदेशातली भाषा होती, कोणाची विदर्भातली होती, कोणाची मराठवाड्यातली होती, कोणाची कोकणातली होती. म्हणजे याचाच अर्थ की समोरच्यांना आता प्रचाराला सुद्धा इथले माणसं मिळत नाही आहेत, त्यांना बाहेरून माणसं आणावे लागतील. इतकी वाईट वेळ त्यांच्यावर आलेली आहे. सर्वांना आवाहन करेल की भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनीताताई खेतमाळीस, प्रभाग क्रमांक सहामध्ये सुनीताताई घोडके आणि सोनालीताई गोरे, तसंच आमचे सर्व बावीस उमेदवार या सर्वांना श्रीगोंदेकरांनी प्रचंड बहुमतांनी विजय करावं आणि त्यांना विजय करून देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, तालुक्याचे आमदार विक्रमदादा असतील, या सर्वांचे हात बळकट करायचे आहेत आणि भाजपाला मत द्यायचं आहे म्हणजेच विकासाला मत द्यायचं आहे.